हे बघा, आपण त्याच्यासाठी जड वस्तू ठेवलेली आहे, कारण पुलाव हा एकदम मस्तपैकी रेडी होईल 15 मिनिटामध्ये. कारण का हे जड का ठेवलं? कारण उतू गेलेलं हे वर जास्त जाणार नाही, मग खालीच राहणार ते पाणी आणि एकदम व्यवस्थित प्रकारे हा पुलाव बनणार आहे 15 मिनिटात. तर ह्या पद्धतीनेच तुम्ही पुलाव बनवा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा.
करू बंद आता.
पुलावासंग खाण्यासाठी बघा हा कोशिंबीर आपण बनवली आहे. साधे आणि सोपी कोशिंबीर. कोथिंबीर आणि याच्यामध्ये टमाटर आणि लिंबू पिळलेला आहे एक, आणि कांदा कापून आणि थोडं मीठ टाकून या प्रकारची कोशिंबीर बनवली आहे. थोडं मीठ टाकलेलं आहे आणि हे लिंबू. तर हे आपले पुलाव संघ खाण्यासाठी आपण हे ठेवलेलं आहे. तर आता आपण चला आपला बिर्याणी पुलाव कसा होतोय तो बघूया. तर हे बघा, त्याच्यावरचं जड झाकण काढून घेऊया. अरे वा, हे बघा आपला बिर्याणी पुलाव तयार होत आहे. तर याला आपण पुलाव कसा तयार झालेला आहे तो बघा. आता थोडासा आपण हलवून घेणार आहोत. या प्रकारचा आपण बिर्याणी पुलाव बनवला आहे. तर आता आपण थोडंसं त्याच्यावर परत झाकण ठेवणार आहोत. हे बघा आपला बिर्याणी पुलाव ह्या पद्धतीने तयार झालेला आहे. हे बघा कसा तयार झालेला आहे हे आपला बिर्याणी पुलाव. तर आता दम होण्यासाठी थोडा त्याच्यासाठी आपण झाकण ठेवणार आहोत त्याच्यावर. आज एकदम मस्त बिर्याणी पुलाव, झणझणीत आणि चणचणीत बिर्याणी पुलाव बनवत आहोत. त्याच्यासंग खाण्यासाठी साहित्य. तर ह्या पद्धतीने बनवला. चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. जो बघा, बघा कसा बनवलाय. बघा ह्या पद्धतीने झालेला आहे. आता दम करण्यासाठी थोड्या वेळ आपण ताटली ठेवणार आहोत. चला आता आपली बिर्याणी तयार झाली आहे, पुलाव झाला आहे का तयार बघू. बिर्याणी पुलाव, अरे वा, झणझणीत असा बिर्याणी पुलाव तयार झालेला आहे. तर चला आता आपण मस्त खाऊया. बघा असा बनवला आहे, या पद्धतीने बनवा.
हे बघा, ह्या पद्धतीने पुलाव बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा, आपण कसा पुलाव बनवला आहे. तर ह्या पद्धतीने बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आजची रेसिपी बिर्याणी पुलाव, साधा आणि सोपा, चवदार असा चमचमीत बिर्याणी पुलाव, एकदम मोकळा मोकळा.